कुठेतरी भेटलेले जीव जिवाळ्याचे झाले, कुठेतरी भेटलेले जीव जिवाळ्याचे झाले, कुठेतरी भेटलेले जीव जिवाळ्याचे झाले. घरातले ओळखीचे किती दूर दूर गेले, आधाराची धार गेली दोन्ही काठ सुने, आधाराची धार गेली दोन्ही काठ सुने. आटलेली नदी धुते जीर्ण फाटलेले धुणे, नवे किती काय मागू ओ, नवे किती काय मागू, दुःख जुने साचलेले. घरातले ओळखीचे किती दूर दूर गेले. तुझा हालणारा हात असा कसा स्तब्ध झाला, तुझा हालणारा हात असा कसा स्तब्ध झाला. देह सांगडा उरला श्वास श्वासानेच नेला, मेलो मेलो म्हणताना हो, मेलो मेलो म्हणताना रीत जगणे उरले. घरातले ओळखीचे किती दूर दूर गेले. तुला कसे सांगू माझ्या खुल्या जगण्याचे बळ, तुला कसे सांगू माझ्या खुल्या जगण्याचे बळ. आत आत लपवल किती अपमानी छळ, दुःख गणगोत जणू माझे वेदनेचे कुळ, दुःख गणगोत जणू माझे वेदनेचे कुळ. आसपास ओळ तरी का ठिणगी झाली जाळ, आसपास ओळ तरी का ठिणगी झाली जाळ. अंगणात चिमणीने ओ, अंगणात चिमणीने आसू टिपलेले. घरातले ओळखीचे किती दूर दूर गेले, घरातले ओळखीचे किती दूर दूर गेले, घरातले ओळखीचे किती दूर दूर गेले. धन्यवाद.